नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavad ganitachi या चॅनलमध्ये. आजच्या भागात आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिपला बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक म्हणजेच व्यवहारी अपूर्णांकामधील swadhyay 14.3 या ठिकाणी सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर सोबतच्या आकृतीतील छायांकित भाग हा छायांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आधी पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, तर या चौकोनामध्ये किती बॉक्स आहेत म्हणजे किती चौकोन आहेत ते काढावे लागतील, बरोबर आहे. म्हणजेच बघा 1 2 3 आणि 1 2 3 म्हणजे 3 3 किती होतात तर 9 चौकोन येतात, बरोबर आहे. ते चौकोन आपण काय करतो, छेदात घेतो. ठीक आहे, आता छायांकित चौकोन किती आहेत तर 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे ते काय येणार आपण वरती घेतो, बरोबर आहे. आता वजा का, तर कितीने जास्त आहे असं विचारलं की आपण काय करतो, वजाबाकी करतो. आता बघा न छायांकित भाग केलेले किती आहेत, 1 2 आणि 3 आहेत, म्हणजे इथं आले 3 आणि एकूण भाग किती आहेत आपले 9, म्हणजे छेदात आले 9. 6 मधून 3 गेले किती राहिले इथं 3 राहिले आणि छेदामध्ये 3 9 आले. ठीक आहे, कारण छेदातले 9 तसेच घेतले आपण. आता बघा 3/9 पर्याय आहे का यामध्ये, नाही, म्हणून आपण काय केलं तर या 3 नी याला भाग घालवलं, 3 1 3, 3 3 9, म्हणजेच उत्तर किती आलेलं आहे आपलं, तर 1/3 हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न बघा. दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे तर 6/10 या अपूर्णांकात 6/10 हा किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल. ठीक आहे, यासाठी अत्यंत महत्वाची आणि एक सोपी ट्रिक आहे, ती ट्रिक सांगते तुम्हाला. इथं बघा पहिल्यांदा काय करायचंय, बेरीज किती येणार आहे आपली, 3 येणार आहे, बरोबर आहे. कशाची बेरीज करायची आपल्याला तर 6/10 ची किती वेळा, 6/10 असं किती वेळा बेरीज करेल असं विचारलेलं आहे. मग अशा वेळेला आपण काय करायचं तर ह्याचा व्यस्त अपूर्णांक या ठिकाणी लिहून घ्यायचा. 6 काय होतं अंशाला होतं, ते या ठिकाणी काय होतील छेदाला जातील आणि जो छेद होता तो अंशाला जाईल आणि यामध्ये काय असणार आहे गुणाकाराचं चिन्ह असणार आहे. ठीक आहे, आता हे सोडवून घ्यायचं. 10 त्रिक किती झाले 30 झाले, कारण इथं काय असतं छेदात 1 असतं, बरोबर आहे. आणि 6 1 6, 6च्या पाड्यात 30 आहे म्हणजेच किती आले 6 पंचे 30 आले, म्हणजे 5 आलेलं आहे उत्तर. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न बघतोय आपण, काय सांगितलेलं आहे बघा, तर 6/18 या अपूर्णांकात 6/18 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल. ठीक आहे, बेरीज करत बसलो तर वेळ पण आपल्याला काय करायला लागेल जास्त लागेल आणि वेळ आपल्याला जास्त घालवायचा नाही, म्हणून आपण आत्ताच बघितलेली ट्रिक आपण या ठिकाणी वापरणार आहे. बेरीज किती आली होती आपली 3 आली होती, बरोबर. अपूर्णांक काय होता 6/18 होता, त्याचा व्यस्त करा काय येईल 18/6 येतील, बरोबर आहे.
आता या ठिकाणी बघा इथं छेदात 1 होते. जर तुम्हाला डायरेक्ट भाग घालवता येत असेल तर डायरेक्टही भाग घालवू शकता. कसा, तर 6च्या पाड्यात 18 आहे म्हणून 6 एके 6 साइन त्रिक 18, राहिले काय बघा तर 3 गुणिले 3 राहिले, म्हणजेच याचं उत्तर किती आलेलं आहे 9 आलेलं आहे. म्हणजेच पर्याय काय आलेला आहे, पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आलेला आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता आपण जाऊया चौथ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जे पाचवीमध्ये शिकतायत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा. आता दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर 2 छेद स्टार अधिक 1 छेद स्टार बरोबर 1 असं सांगितलेलं आहे. असल्यास स्टारच्या जागी कोणता अंक असू शकेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता स्टार म्हणजे काय तर समान संख्या दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजेच अंशकाची काय करू शकतो आपण, बेरीज करू शकतो. आता 2 आणि 1 काय झाले, 3 झाले आणि या ठिकाणी स्टार आहे. मग आता स्टारच्या संख्या कोणती संख्या आली तर उत्तर 1 येईल, तर 3च यावे लागेल, बरोबर आहे. म्हणजे स्टारचे उत्तर काय असणार आहे आपलं, 3 हे उत्तर असणार आहे का, तर इथं जर 3 घेतलं आपण स्टारच्या जागेला तर 3 1 3, 3 1 3 म्हणजे उत्तर किती येणार आहे आपलं, 1 हे उत्तर येणार आहे. म्हणून स्टारच्या जागेला किंमत काय असेल, 3 ही किंमत असणार आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न बघतो या ठिकाणी, सोडवा. 7/4 अधिक 3/4 गुणिले 4/3. ठीक आहे, जर आपण बॉडमासचा नियम वापरत गेलो तर बॉडमासच्या नियमामध्ये पहिल्यांदा आपण काय करतो तर गुणाकार करतो, बरोबर आहे. त्यामुळे या ठिकाणी बघा इथले छेदात 4 आहेत, त्यामुळे अंशातले 3 आणि छेदातले 3 आपण या ठिकाणी घालवू शकतो. ठीक आहे, कधी, ज्या वेळेला या दोन्ही अपूर्णांकांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तेव्हा. ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्वाची आहे, ही तुम्ही आजची टिप म्हणू शकता. आता या ठिकाणी बघा 7/4 घेतले, हे अधिक तसेच ठेवले. आता 3 आणि 3 गेलेले आहे, राहिले काय आपले तर 4/4. आता 4ला 4 पण घालवू शकलो असतो आपण, पण का घालवले नाही तर या ठिकाणी बघा इथं 4 आहे, तिथं बेरजेचं चिन्ह आहे आणि आपल्याला ज्यावेळेला बेरीज करायची असते त्यावेळेला दोन्ही अपूर्णांकांचे छेद समान असावे लागतात, म्हणून आपण काय केलेलं नाही, 4ला 4 घालवलेले नाहीत. 7 आणि 4 किती होतात बघा आपले, तर 11 झाले आणि हे छेदातले 4 एकच लिहितो आपण, त्यामुळे 11/4 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. सहावं गणित बघा, 4/3 अधिक 4/3 अधिक 4/3 अधिक 4/3 अधिक 4/3 अधिक 4/3 बरोबर किती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण छेद समान आहे त्यामुळे एकच छेद लिहिला आणि वरच्या 4ची बेरीज केली, असं केलं तरीही चालेल. किंवा काय करू शकतो आपण, तर या ठिकाणी बघा हा 4/3 बाहेर काढायचा आहे आणि गुणिले काय करायचंय तर किती वेळा 4/3 आहे ते बघायचंय. कधी, फक्त बेरजेचं चिन्ह असेल त्यावेळेला 1 2 3 4 5 आणि 6 म्हणून इथं आले 6. ठीक आहे, आता इथं बघा 3 नी 6ला भाग जातो का, तर इथं छेदात किती आहे, 1 आहे, किंवा साइन चौक किती झाले 24 आणि भागाकारात 3 आले, बरोबर आहे. असंही केला तरी चालेल. 3 1 3, 3 8 24, म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं, 8 हे उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता बघा सातवा प्रश्न जो आपण वरतीही सोडवलेला आहे, दुसरा तिसरा, 1/7 मध्ये 1/7 किती वेळा मिळाले असता उत्तर 7 मिळेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे आणि ते मला कमेंट करून नक्की सांगायचंही आहे की उत्तर काय येईल. ठीक आहे, आठवा प्रश्न बघूया काय सांगितलेलं आहे बघा इथं, तर 4/7 अधिक चौकट छेद 8 बरोबर 53 छेद काय दिलेलं आहे, 56 दिलेलं आहे. ठीक आहे, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेला असं येईल त्यावेळेला बघा इथं बेरजेचं चिन्ह असतं आणि ते बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला गेलं तर ते काय होतं, वजा होतं. ठीक आहे, हे सुद्धा एक ट्रिक म्हणा किंवा कन्सेप्टच आहे, ती समजून घ्या. ठीक आहे, आता इथं बघा इथं अधिक 4/7 होतं, इकडे गेल्यानंतर वजा 4/7 आलं. ठीक आहे, आता इथं 56 आहे, 56 आणायला याला कितीनं गुणावं लागेल, 8नी, कारण इथं वजाबाकीचं चिन्ह आहे आणि छेद समान करून घ्यावा लागतो म्हणून 8नी वरती खाली गुणलेला आहे. ठीक आहे, तर आता इथं काय होईल बघा, हे चौकट आणि छेदात 8 तसेच राहिले. ठीक आहे, इथं झाले आपले 53 छेद 56 वजा 8 चौक 32 आणि 7 8 किती झाले आपले 56 झाले. म्हणजेच काय आले बघा इथं 53 मधून 32 गेले, किती राहिले 1 आणि 5 3 गेले 2 आणि छेदात किती होते आपले 56 होते. बरोबर आहे, एक काम करू शकतो इथं चौकट छेद 8, बरोबर आहे, बरोबर 21 छेद 56. आता जे भागाकारात असतं ते काय होतं, तिकडे गेल्यानंतर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होतं, गुणाकार होतो. काय होतो, गुणाकार होतो, म्हणून गुणाकार 8 आला, म्हणजे 8 आला. ठीक आहे, मग इथं बघा 8 नी भाग जातो, 8 1 8, 8 7 56, म्हणजे 21 छेद 7 आले. ठीक आहे, 7 1 7, 7 त्रिक 21, म्हणून चौकट बरोबर किती आलेलं आहे उत्तर आपलं, 3 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तेच बघा आलेलं आहे का आपलं, तर हो, ती पर्याय क्रमांक 3 हे काय आहे, बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, परत एकदा नववा जो प्रश्न आहे तो सेम आपल्या वरच्या प्रश्नासारखा आहे सातव्या, त्यामुळे याचंही उत्तर काय येईल तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, आता दहावा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर 1/32 गुणिले 50 अधिक 1/18 गुणिले 50 वजा 1/32 गुणिले 18 असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी दोघांचा विचार केला तर या दोघांच्यात बेरजेचं चिन्ह आहे आणि इथं 50 आणि इथं 50 आहे, त्यामुळे यातला 1/50 जर आपण बाहेर काढला तर आतमध्ये इथं गुणाकाराचं चिन्ह घेऊ शकतो आपण. ठीक आहे, 1 छेद इथे किती राहिले? 32 राहिले. ठीक आहे, कारण 50 बाहेर काढलेले आहेत. अधिक 1 छेद किती आले इथं? 18 आले, बरोबर आहे. वजा 1 छेद 32 गुणिले 18 ही पुढची संख्या आहे तशी इथं लिहून घेतलेली आहे. ठीक आहे, आता पुढे काय केलं बघा, 1 छेद 50 हे तसेच लिहिले. ठीक आहे, तर आतमध्ये ह्या दोघांचे छेद समान आहेत का? नाही, म्हणून ह्या 18 इकडे गुणलं तर इथं झाले 18, कारण 18 एके 18, 32 एके 32 आणि छेदामध्ये काय असणार आहे ह्या दोघांचा गुणाकार. तो गुणाकार न करता फक्त आपण काय करूया, आहे तसे मांडून घेऊया. वजा 1 छेद 32 गुणिले 18. आता बघा 1 छेद 50 हे आहे तसेच आहे, गुणाकार इथं 18 अधिक 32 म्हणजेच परत 50 आले आणि हे तसेच ठेवले आपण 32 गुणिले 18 वजा 1 छेद 32 गुणिले 18. ठीक आहे, आता अंशातले 50 आणि छेदातले 50 काय झाले? कट झाले. राहिले काय तर 1 छेद 32 गुणिले 18 वजा 1 छेद 32 गुणिले 18 राहिले, बरोबर आहे. आता ह्या संख्येतनं ही संख्या वजा गेली का, तर दोन्ही संख्या काय आहेत? समान आहेत, वजाबाकीचं चिन्ह आहे, म्हणजे उत्तर किती येणार आहे आपलं? 0 हे उत्तर येणार आहे. ठीक आहे, आहे का पर्याय? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. ठीक आहे, आता आपण 11व्या प्रश्नाकडे जातोय. आता बघा 11वा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. 11व्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, 15/7 अधिक 6/7 वजा 2/7. आता कंसात बघितलं तर सगळ्यांचा छेद हा समान आहे. 15 आणि 6 म्हणजे 15 अधिक 6 वजा 2 आणि वजा 4/7 आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काय होईल बघा, 15 6 21 झाले, 21 वजा 2 म्हणजेच 19/7 आले आणि वजा 4 छेद किती आले? 7 आले. दोघांचा छेद समान आहे त्यामुळे छेद तोच घेतला आणि 19 मधून 4 गेले तर किती राहिले? 15, म्हणजेच 15/7 हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे आणि तो म्हणजे पर्याय क्रमांक 3 आहे आणि तेच उत्तर या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा swadhyay 14.3 संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.